तुमचं स्टिचिंग लाईफ विथ आरूमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आपण घेणार आहोत की ब्लाऊजमध्ये परफेक्ट शोल्डर किती घ्यायचं असतं, परफेक्ट आर्म होल किती घ्यायचा असतो, जेणेकरून आपण ज्यावेळेस हातवरती करतो त्यावेळेस हा भाग खेचला नाही पाहिजे आणि हा शोल्डर एक आपला अजिबात उतरला नाही पाहिजे. हे ब्लाऊज बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये अजिबात शोल्डर उतरत नाही आपलं. आणि पाठीमागच्या बाजूने पण बघू शकता, बंद गळ्याचं शिवलेलं आहे तरी पण किती छान बसलेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला ब्लाऊज शिकायचं आहे. तर त्याची कटिंग मी आत्ता तुम्हाला दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की परफेक्ट. तर आपण हा घेतला एक ब्लाऊज पीस आणि त्यासाठी आपल्याला कॅल्क्युलेशनसाठी लागणार एक कॅल्क्युलेटर किंवा फोन आणि टेप्स, कात्री वगैरे. तर आता आपण घेऊया ब्लाऊज पीस. आता कसं परफेक्ट माप टाकायचं मी तुम्हाला सांगते ते. तर या पद्धतीने आपण ब्लाऊज पीसची डबल फोल्ड करून घेतलं आहे, जेणेकरून आपल्याला तुमच्या लक्षात येईल मग परफेक्ट आर्महोल कसा काढायचा. तर बंद बाजू आपल्या बाजूने ठेवायची आणि आपल्याला पहिले ब्लाऊजची उंची बघायची असती. तर ब्लाऊजची उंची समजा सपोज आहे तेरा इंच, त्यामध्ये आपण एक इंच ॲड करणार, असं चौदा इंच ठेवणार. तर बरोबर बघू शकता तुम्ही, चौदा इंच बरोबर आहे. आता आपल्याला शोल्डर कसं घ्यायचं तर मी तुम्हाला दाखवते. तर आपलं शोल्डर आहे समजा चौदा इंच, चौदा इंच. तर हे चौदा इंचचं शोल्डर कसं काढायचं, तर आपण कॅल्क्युलेटर घ्यायचं चौदा. आता याचा आपल्याला अर्धा भाग करायचा आहे, डिवायडेड टू असं करणार आपण. किती आला आता सात इंच. तर सात इंच टाकताना अगोदर बरोबर इथं या ठिकाणी आपण कधी पण कटिंग करताना या ठिकाणी टाकायचं सात इंच. या ठिकाणी आपण टाकणार सात इंच. दिसतंय का बघा तुम्हाला, एक मिनिट. या ठिकाणी घेतला आपण सात इंच. आता दिसेल तुमच्या कलर वेगळा आहे. तर या ठिकाणी आपण घेतलं सात इंच. आता या ठिकाणी काय करायचं, शोल्डर सगळ्यांचं उतरतंच, त्यासाठी कंपल्सरी काय करायचं, आपण काय करतो ह्या बाजूने शोल्डर डाऊन करतो, या बाजूने पण शोल्डर डाऊन करायचं असतं, पण पहिलं परफेक्ट या ठिकाणी आपल्याला डाऊन करावं लागतं, कारण या ठिकाणी जो आपला शोल्डरचा भाग असतो, या ठिकाणी जो शोल्डरचा आपला भाग असतो या ठिकाणी थोडासा खाली असतो आणि आपण शोल्डर या बाजूने डाऊन केलं तर या बाजूने होतं, आपलं शोल्डरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, पण या ठिकाणी असं वरती उचकलं जातं आणि या ठिकाणी फुगा दिसतो. त्यामुळे आपण काय करायचं, नेहमी शोल्डर या बाजूने जे शोल्डर आहे या बाजूने बरोबर डाऊन करायचं. आणि शोल्डरचं माप तुम्हाला मी कसं घ्यायचं बरोबर सांगितलेलं आहे, बरोबर या शोल्डरचं आपलं जे आहे हे सेंटर असं या ठिकाणी दोन्हीमधलं अंतर घ्यायचं असतं, जो शोल्डरचं माप असतं. तर आता तुमच्या लक्षात आलं आपल्याला डाऊन करायचं या ठिकाणी. आता या ठिकाणी बरोबर आपण एक इंचावर डाऊन करणार, या ठिकाणी आपण एक इंचावर डाऊन करणार. आता इथं एक इंच झालं, आपण बरोबर जे शोल्डर आहे आपली, म्हणजे प्रत्येक वेळेस गळ्याची उंची रुंदी टाक टाकायची आपण अडीच इंच किती असो. समजा जर हेवी बसचं ब्लाऊज असेल तर त्या ठिकाणी आपण जास्त घेऊ शकतोय, पण आपलं जर कमी बसचं ब्लाऊज असेल तर या ठिकाणी आपण अडीच इंचावरच टाकायचं. आता हे इथपर्यंत झालं, त्यानंतर काय करायचं आपण या ठिकाणी आपलं शोल्डर उतरू नये म्हणून बरोबर या ठिकाणी अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता ही आपण लाईन ड्रॉ करून घेतली. आता एवढं आपलं परफेक्ट माप. प्रत्येक ब्लाऊजचं ड्रॉइंग करताना असं ड्रॉइंग करत चाला. आणि आता हे आपण बॅक साईडची कटिंग करतो आहे. फ्रंट साईडची कटिंग करताना या ठिकाणी दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि बॅक साईडचं कटिंग करताना एक इंचच एक्स्ट्रा घ्यायचं उंचीमध्ये. फक्त एवढं एवढंच फरक करायचा. एवढं आपण कमी केल्याने इकडं उंचीमध्ये काही फरक होत नाही. तुम्ही शिवून बघा, तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर आता आपल्याला काढायचं आहे आर्महोल. आता आपल्याला पहिलं काय करायचं आहे, तयार म्हणजे आपल्याला पक्की शोल्डर टाकायची. आता पक्की शोल्डर किती टाकणार आपण? पाठीमागून पण डीप नेक असेल आणि पुढून पण डीप नेक असेल तर या ठिकाणी आपण साडेपाचचीच परफेक्ट अशी काय रुंदी मी तुम्हाला सांगते. म्हणजे तुमच्याकडे मायनस चार्ट वगैरे नसेल तर मग त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. मग ही आपली आता परफेक्ट शोल्डर झाली. आपण किती टाकली? साडेपाच इंच. जर तुमचं छत्तीसच्या पुढचं माप असेल, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, तर या ठिकाणी आपण सहा इंच घ्यायचं. किती लावायचं मग या ठिकाणी आपण सहा इंच. जर त्याच्या आतमधला असेल छत्तीसच्या आतमध्ये तर आपण साडेपाच इंचच ठेवायचं. साडेपाच इंचाने परफेक्ट असा आपला आर्महोल निघतो. तर आपली आता आपली शोल्डरची मार्किंग कोणती झाली? ही आपण एक इंच इथं खाली उतरलो आणि इथून आपली याची परफेक्ट अशी ही मार्किंग झाली आपली परफेक्ट. आता काय करायचं, ही जी लाईन आहे आपण खाली घेतलेली ही लाईन सरळ ड्रॉ करून घ्यायची या ठिकाणी. आता एवढा भाग आपला मायनस होतो. एवढा भाग मायनस झाल्यामुळे काय होतो, आपल्या गळ्याच्या ठिकाणी जो सैलपणा असतो, जो आपला गळा इकडे उतरतो तो अजिबात उतरणार नाही. आता या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगते आर्म होल कसा काढायचा. आता तुम्हाला दाखवते मी आर्म होल कसा काढायचा. सपोज समजा आपलं चौतीसचं माप आहे, हां, तर आता चौतीसचा आर्म होल का कसा काढायचा, चौतीस भागिले सहा करायचं. काय करायचं, चौतीस डिवायडेड सिक्स असं करायचं. Is equal किती आलं आपलं, फाईव्ह पॉईंट सिक्स्टी सिक्स. म्हणजे याचं आपण काय करायचं, थर्टी फोर डिवायडेड सिक्स करायचं. या ठिकाणी किती आलं आपलं, फाईव्ह पॉईंट सिक्स्टी सिक्स. यामध्ये प्लस वन करायचं, किती झालं आपलं, साडेसहा. तर आपण या ठिकाणी कितीचा मुंडा टाकणार, या ठिकाणी साडेसहाचा टाकणार आपण डायरेक्ट इथं या ठिकाणी कधी पण आर्महोल. आणि समजा आता सपोज तुमची थर्टी एचची चेस्ट आहे, त्याला डिवायडेड सिक्स करायचं, किती आलं आपलं, सिक्स पॉईंट थर्टी थ्री. आणि जर समजा तुमचा गळा मागचा बंद असेल आणि समजा पुढचा पण मागचा बंद असेल तर या ठिकाणी एक इंच ॲड करायचं. जर मागचा गळा बंद नसेल तर या ठिकाणी एक इंच ॲड नाही केलं तरी पण चालेल. तर आता याचं किती आलं, सिक्स पॉईंट थर्टी थ्री. अडोतीसचं किती आलं आपला, divided six, six point thirty three. आपण चौतीसमध्ये एक इंच ॲड केलं कारण कसं साडेपाचचा मुंडा फार आपल्याला कमी होतो, ताणल्यासारखं होतं, म्हणून आपण या ठिकाणी एक इंच ॲड केलं. पण परफेक्ट जर काढायचं असेल तर ही हा फॉर्म्युला तुम्हाला कधी पण बेस्ट राहणार आहे. मी या फॉर्म्युल्याने ब्लाऊज शिवते, त्यामुळे तुम्ही बघू शकता माझं ब्लाऊज कुठंच ताणत नाही.
आपण आत्ता मी तुम्हाला फॉर्म्युला सांगितला. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, माझं ब्लाऊज ताणतंय का? अजिबात ताणत नाही. या ठिकाणी खेचल्यासारखं होतंय का? अजिबात होत नाही. ज्यावेळेस आपण परफेक्ट त्याचं सूत्र जे आहे त्यानुसार जर आपण ब्लाऊज जर कटिंग केलं तर आपलं ब्लाऊज अजिबात ताणत नाही. त्यामुळे मी तुम्हाला जसं जसं सांगते त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करा, तुमचं ब्लाऊज अजिबात चुकणार नाही. आता हे तुम्हाला प्रत्येक याचं समजलं. आर्महोल कसा काढणार आपण, त्याला डिवायडेड सिक्स करायचं. जर बंद गळा असेल तर या ठिकाणी एक इंच ॲड करायचं आणि बंद जर नसेल तर एक इंच ॲड करायचं नाही. प्रत्येक ठिकाणी हाच आर्महोल. तर आपण चौतीसचं माप काढतोय, तर आपण टाकणार आता इथं साडेपाच पावणे सहावर टाकू आपण. या ठिकाणी आपण पावणे सहावर आर्महोल टाकणार. आता याची लाईन ड्रॉ करून घ्यायची या ठिकाणी. आता चेस्टचं माप कसं टाकायचं, तर चेस्टचं माप तुम्हाला सांगते. आता आपली चेस्ट म्हणजे आपली हे किती आहे, चेस्ट किती आहे चौतीस. आपली चेस्ट किती आहे चौतीस म्हणजे थर्टी फोर डिवायडेड फोर करायचं. आता या ठिकाणी आपण कोणतं माप टाकतो तुम्हाला कॉमनली माहिती असेल, आपण छातीचा चौथा भाग टाकतो. जर आपला पुढचा गळा मोठा असेल तर या ठिकाणी आहे हेच माप टाकायचं. जर आपल्याला बोट नेकचं करायचं असेल तर त्यामध्ये दोन इंच ॲड करावं लागतं. बोट नेक सध्या बाजूला ठेवा, सध्या मी तुम्हाला गळ्याचंच सांगते. तर याचा किती येईल आपल्याला आठ पॉईंट पाच. तर या ठिकाणी आपण किती टाकणार आठ पॉईंट पाच म्हणजे साडेआठ. समजा आता तुमचं ब्लाऊज अडोतीसचं आहे, अडोतीस डिवायडेड फोर किती आलं नाईन पॉईंट फाय. समजा तुमचं ब्लाऊज चाळीसचं आहे, डिवाय मल्टिप्लाय झालं सॉरी. समजा तुमचं ब्लाऊज चाळीसचं आहे डिवायडेड फोर, तर या ठिकाणी किती येणार दहा इंच. आणि यामध्ये तुम्हाला किती पण किती मग ह्याला लागतं तुम्हाला शिलाईसाठी, आता मी दीड इंच ठेवते, तुम्ही दोन इंच ठेवा. नवीन जर शिकत असाल तर दोन इंच ठेवा. टिपमध्ये कटछाटमध्ये तेवढा पार्ट होऊन जातो आणि त्यामध्ये हे झालं आपलं परफेक्ट असं माप. आता आपण मी तुम्हाला आर्महोल कसा ड्रॉ करायचा हे सांगते. या ठिकाणी आता आपलं इथपर्यंत माप तुम्हाला कळालं. आपलं शोल्डर उतरू नये यासाठी आपण हे सर्व मापे टाकले, तर हे तुम्ही डिटेलमध्ये व्हिडिओ पहा तेव्हा तुमच्या लक्षात येईल. आता या ठिकाणी आपण काय करणार आहोत, परफेक्ट कटिंग सांगते मी ड्रॉइंग तुम्हाला. या ठिकाणी आता आपण हे जे मार्किंग टाकलं आहे याचा सेंटर घ्यायचा. या ठिकाणी आपण घेतला याचा सेंटर. आता हा सेंटर घेतला. आता आपण बॅक साईडची कटिंग करतोय त्यामुळे आपल्याला सेंटरचा काही म्हणजे फरक पडत नाही. तर आता आपण या ठिकाणी घेणार एक इंच. या ठिकाणी किती घेतला आपण एक इंच. या सेंटरपासून आपण असा आकार देऊन घ्यायचा, म्हणजे आकार कुठून द्यायचा कसा द्यायचा आपल्याला जर जमत नसेल तर या ठिकाणी या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. आणि हात जर आपल्या फ्रंट साईडला घ्यायचा असेल तर या ठिकाणी एक पाव इंच आतमध्ये घ्यायचं आणि इथपासून म्हणजे या ठिकाणाहून अर्धा इंच बाहेर घ्यायचं. हा जो सेंटर आहे यापासून अर्धा इंच बाहेर घ्यायचं आणि इथपासून पाव इंच बाहेर घ्यायचं. आलं लक्षात तुमच्या? आणि हा आर्महोल परत ड्रॉ करू आपण आता दुसरा, म्हणजे हा घेणार आपण फ्रंट साईडसाठी. आता हा जो आपण पॉईंट घेतलेला आहे पाव इंचाचा, आता या पाव इंचापासून आपण एक इंच घेणार. या बरोबर पाव इंचापासून आपण घेणार एक इंच आणि हा आर्महोल असा ड्रॉ होणार आतल्या बाजूचा. आलं लक्षात तुम्हाला इथपर्यंत ड्रॉइंग कशी केली आपण? आता या ठिकाणी आपल्याला गळा कसा टाकायचा मी तुम्हाला दाखवते. आता समजा आपण अडीच इंचाची गळ्या रुंदी टाकणार आहोत. या ठिकाणी किती टाकणार आपण? अडीच इंचाची. हेवी ब्लाऊज जर असेल जास्त छत्तीसच्या पुढं तर तीनची टाकत चला, आणि जर कमी ब्लाऊज असेल तर अडीचची टाकत जा. कारण कसं गळा रुंद असल्यावरच छान दिसतो आणि जर निमुळता गळा असेल तर या ठिकाणी असा खेचल्यासारखा होतो, ताणल्यासारखा होतो. आणि यानंतर आता आपल्याला गळ्याची उंची किती टाकायची, समजा सात टाकायची तुम्हाला की आठ टाकायची की साडेसहा टाकायची, ती अशी टाकायची. आता आपण टाकूया सातची रुंदी समजा या ठिकाणी. आता या ठिकाणी आपल्याला गळा किती पसरट हवा आहे तो टाकायचा, तर या ठिकाणी आपण अडीचचाच ठेवू. आणि आता याचा बॉक्स बनवून घेऊ आपण आता या ठिकाणी. आता आता फ्रंटची आणि बॅकची दोन्ही पण कटिंग होते, त्याच्यात नीट लक्ष देऊन बघा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल व्हिडिओ. आता या ठिकाणी आपल्याला गळ्याचा सेप कसा द्यायचा, गोल गळा द्यायचा असेल तर एवढ्याच ठिकाणी असा सेप द्यायचा, एवढ्याच ठिकाणी. आणि जर तुम्हाला एकदम असा उभट गोल करायचा असला, थोडा निमुळता गोल, तर या ठिकाणी वरतून असा असा सेप द्यायचा वरतून या ठिकाणी. पानगळा करायचा असेल तर या ठिकाणी थोडंसं आतमध्ये घ्यायचं, थोडंसं बाहेर घ्यायचं आणि या ठिकाणी असा पानगळ्याचा सेप देऊन घ्यायचा या ठिकाणी, या ठिकाणी पानगळा. आणि या ठिकाणी एक काय लक्षात ठेवायचं, या आर्महोलच्या जर खाली आपला समोरचा गळा गेला खाली तर या ठिकाणी आपल्याला एक पाव इंच म्हणजे दोनच रेषा असा गळा पुन्हा डाऊन करायचा. जर आपला गळा या आर्महोलच्या रेषेच्या खाली गेला फ्रंटचा गळा तर या ठिकाणी पाव इंच परत दोन रेषा, दोनच रेषा, पाव इंच म्हणजे कसं, ह्या ज्या दोन रेषा आहेत ना, एक आणि दोन, ह्या दोनच रेषा एवढंच घ्यायचं, फक्त एवढंच गळा खाली डाऊन करायचं. त्यामुळे काय होतं, तुम्ही गळा समोरचा किती पण मोठा शिवा तरी पण आपलं शोल्डर या ठिकाणी अजिबात खाली उतरत नाही. तर आता इथपर्यंत तुमची कटिंग लक्षात आली. आता या ठिकाणी तुम्ही कटोरीचं माप टाका किंवा वन टक्सचं टाका किंवा प्रिन्स कटचं टाका, कसंही टाका. फक्त मी दोन टॉपिक कवर केले यामध्ये. शोल्डर कसं करा करायचं, बॅक गळा म्हणजे मागचा गळा मोठा असेल आणि पुढचा पण गळा मोठा असेल तर शोल्डर कसं टाकायचं, हा पॉईंट यामध्ये कवर झाला आहे. आणि जर तुम्हाला आणखी नवीन व्हिडिओ लागत असेल, समजा बंद गळ्याचा असल्यावर कसं करायचं, काय करायचं, तर त्याचे पण डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच सांगेल.
तर या ठिकाणी बघा, आपण हा पूर्ण पॉईंट, पूर्ण टॉपिक या व्हिडिओमध्ये कवर केलेला आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल शोल्डर कसं टाकायचं, की समोरचा गळा कसा घ्यायचा आणि आर्महोल कसा घ्यायचा, तर पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, समजला का? जर समजला असेल आणि काही जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारू शकता, जेणेकरून तुमचं पण ब्लाऊज माझ्यासारखं परफेक्ट बसेल आणि तुम्हाला पण कुठं बाहेर जायची गरज पडणार नाही. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.